तर मित्रांनो, मी उभा आहे सध्या Kolhapur च्या महालक्ष्मी मंदिरात आणि आज आपण प्रवास करणार आहोत पंढरपूर ते कोल्हापूर दीक्षाभूमी एक्सप्रेसने. आणि आज या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत ते पाहूया. पंढरपूरवरून निघाल्यावरच सकाळचे काही सुंदर नजारे पाहिले. भूक लागली होती म्हणून ट्रेनमधला वडापाव ट्राय केला आणि हे कृष्णा नदीचे सुंदर दृश्य पाहिले. सोबतच हे सुंदर वळण पाहत पाहत मन या प्रवासात हरवून गेलं. आणि हो, हे होते या प्रवासातले काही सुंदर क्षण. पण हा व्हिडिओ खूपच मजेदार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया या प्रवासाला पंढरपूरवरून.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन रेल्वे प्रवासामध्ये, थेट पंढरपूरमधून म्हणजेच विठुरायाच्या नगरीमधून. मित्रांनो, आज आपण एक अशा ट्रेनने प्रवास करणार आहोत जी चार राज्यामधून प्रवास करते, ती म्हणजेच गाडी संख्या अकरा झिरो शेहेचाळीस Dhanbad Kolhapur Dikshabhoomi Express, जी पंढरपूरवरून दर बुधवारी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी Kolhapur साठी रवाना होते. मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर गणपतीचे नामस्मरण करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, चला करूया आपल्या या व्हिडिओला सुरुवात. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग करूया आपल्या या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात थेट पंढरपूरमधून.
तर मित्रांनो, दीक्षाभूमी एक्सप्रेस आज पंढरपूरला वीस मिनिट उशिराने पोहोचली आहे डब्ल्यू पी सेवन लोकोमोटिव्ह सोबत.
आणि मित्रांनो, आजचा आपला हा कोच आहे एस फोर.
तर मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्याला पंढरपूर ते कोल्हापूर तिकीट भाडे किती लागले आहे. मित्रांनो, जर तुम्ही स्लीपर कोचमधून प्रवास केला तर तुम्हाला या ट्रेनने दीडशे रुपये तिकीट द्यावे लागेल. तसेच तुम्ही जर या गाडीतून थर्ड ए सीमधून प्रवास केला तर त्यासाठी तुम्हाला पाचशे पंधरा रुपये द्यावे लागतील. आणि जर तुम्ही सेकंड ए सीमधून प्रवास केला तर त्यासाठी तुम्हाला सातशे वीस रुपये एवढे तिकीट भाडे द्यावे लागेल. तर मित्रांनो, पंढरपूरवरून गाडी निघताच मी गरमागरम वडापावचा नाश्ता केला आणि सकाळचे कोवळे ऊन घेण्यासाठी दरवाजात आलो आणि या कोवळ्या उन्हाचा आनंद घेत होतो तोपर्यंत आपली गाडी आपल्या पहिल्या स्टॉपवर पोहोचली, म्हणजे सांगोला येथे.
तर मित्रांनो, दीक्षाभूमी एक्सप्रेस नऊ वाजून आठ मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवर पोहोचलेली आहे आणि सांगोला हे शहर डाळिंब उत्पादनासाठी खूप प्रसिद्ध असे ठिकाण आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ट्रेनचा एक मिनिटाचा स्टॉप असणार आहे.
मित्रांनो, दोन मिनिटाच्या स्टॉप नंतर आपली ट्रेन सांगोल्यावरून निघाली. जत रोड, ढाळगाव या अशा छोट्या छोट्या स्टेशनवर थांबत आपली ट्रेन मिरजच्या दिशेने निघाली.
तर मित्रांनो, वाटेतले असे काही सुंदर सुंदर नजारे पाहत आपण मिरज जंक्शन पर्यंत पोहोचलो. मिरज येथे आपल्या ट्रेनचे इंजिन सुद्धा बदलले जाणार आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्या ट्रेनचा दहा मिनिटाचा स्टॉप असणार आहे.
तर मित्रांनो, एकशे छत्तीस किलोमीटरचा प्रवास करून Pandharpur वरून आपली ट्रेन मिरज जंक्शनवरती पोहोचलेली आहे दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मित्रांनो, मिरज जंक्शन हे एक जंक्शन स्टेशन आहे, कारण इथून एक लाईन Kolhapur ला जाते, एक लाईन लोंढा बेळगाव या मार्गाने पुढे जाते. तर मित्रांनो, मिरज जंक्शन हे एक जंक्शन स्टेशन आहे आणि मिरज हे वैद्यकीय दृष्ट्याही एक महत्त्वाचे शहर आहे, कारण या ठिकाणी भरपूर असे मोठमोठे हॉस्पिटल सुद्धा आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्या ट्रेनचे इंजिन बदललं जाणार आहे, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिट आपली ट्रेन या ठिकाणी थांबणार आहे. तर मित्रांनो, आपल्या ट्रेनचे इंजिन बदलण्यासाठी पुढे जात आहे आता. तर मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर एक वरती Kolhapur नागपूर एक्सप्रेस आलेली आहे मिरज जंक्शनवरती. तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये एक अलगच सीन चालू आहे. जनरल तिकीट काढून मित्रांनो बिंदास लोक स्लीपरमधून प्रवास करत आहेत आणि आता टी टी सर आल्यानंतर सगळे बाहेर गेलेले आहेत आणि आपला कोच जो आहे तो रिकामा झालेला आहे थोडा. तर मित्रांनो, अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून आपली ट्रेन निघालेली आहे. आणि मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर एक वरती Kolhapur नागपूर एक्सप्रेस आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तुम्हाला पाहायचा असेल तर तोही आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे.
मिरजवरून निघाल्यावर लगेचच हे सुंदर वळण पाहायला मिळते.
हे वळण संपताच जबरदस्त ॲक्शन पाहत पाहत आपण पोहोचतो हातकणंगले येथे. हा आपला स्टॉप नाही, मात्र ही सिंगल लाईन आहे आणि इथे बहुतेक आपल्याला क्रॉसिंग होणार आहे.
तर मित्रांनो, हातकणंगले इथं आपल्याला आता थोड्याच वेळात Kolhapur तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस क्रॉसिंग होणार आहे.
हातकणंगले सोडताच आपली गाडी टॉप स्पीडमध्ये चालत आहे आणि जबरदस्त स्पीडमध्ये वलिवडे स्टेशन आपण सध्या स्किप करत आहोत. आणि मित्रांनो, आपण पोहोचलो आपल्या शेवटच्या स्टॉपवर म्हणजेच Kolhapur रेल्वे स्टेशनवर. आणि बहुतेक आपली गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोन वर आली आहे, कारण प्लॅटफॉर्म नंबर एक वर कोणती तरी गाडी उभी आहे.
पुणे शहरच्या डब्ल्यू ए पी सेवन सोबत मित्रांनो महाराष्ट्र एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर एक वरती लागलेली आहे Kolhapur ला.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो शेहेचाळीस Dhanbad Kolhapur Dikshabhoomi Express Kolhapur येथे बारा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचलेली आहे. दहा मिनिटा अगोदर मित्रांनो आपली ट्रेन Kolhapur येथे पोहोचलेली आहे आणि या ट्रेनमध्ये पॅन्ट्री कार असल्यामुळे या ट्रेनमध्ये तुम्हाला खाण्यापिण्याची काही अडचण होणार नाही. तसेच मित्रांनो, आपला प्रवास खूप छान झालेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
तर मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur येथे तुम्ही डॉर्मॅटरीमध्ये राहू शकता. या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती डॉर्मॅटरीची सोय आहे. आणि मित्रांनो, जर तुमचं दुसऱ्या ट्रेनचं तिकीट कन्फर्म बुकिंग असेल तरच तुम्हाला या फॅसिलिटीचा वापर करता येईल आणि इथे तुम्हाला डॉर्मॅटरीमध्ये बुकिंग मिळेल. तर मित्रांनो, संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान मी Kolhapur च्या महालक्ष्मी मंदिरामध्ये पोहोचलो. या ठिकाणी गर्दी खूपच कमी होती, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटातच माझे दर्शन झाले. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेल्वे प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.